या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशन ही एक सामाजिक क्षेत्रात काम करणारी संस्था असून माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या संकल्पनेतून व लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष सौ अलका देवडकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या माध्यमातून विविध कल्याणकारी उपक्रम राबवण्यात राबवण्यास सूचना दिल्या होत्या. लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे समन्वयक श्यामकुमार भंडारे यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात येणाऱ्या उपक्रमाबद्दल माहिती दिली. ज्येष्ठ नागरिकांसाठी अष्टविनायक तीर्थयात्रा, सोलापूर दर्शन, अभ्यास दौरा, वार्षिक स्नेहसंमेलन, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा, गुणवंतांचा सत्कार, शैक्षणिक साहित्य वाटप, सामुदायिक विवाह सोहळा, एकल महिला पालकत्व, आपत्कालीन तातडीची मदत, आरोग्य मदत, भेटवस्तू, महिला सक्षमीकरण करणं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणं, पर्यावरण संतुलित करण्यासाठी वृक्ष लागवड करणं अशा विविध प्रकारच्या उपक्रमांची माहिती भंडारी सरांनी नागरिकांना दिली. याच अनुषंगिक होटगी रोड येथील सह्याद्री सोसायटी, सोलापूर येथे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांचं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये लाभार्थ्यांच्या नेत्र तपासणीमध्ये मोतीबिंदू व डोळ्यामध्ये होणारे विविध रोगांविषयी माहिती आदित्य I care सेंटरचे डॉक्टर किरण कीर्तने यांनी लोकांना दिली. सदर कार्यक्रम लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशन व आदित्य I care centre यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. या शिबिरामध्ये पार्वती रणदिवे, ललिता कमलाकर, सीमा शेवाळे, संदेशा दुबे, सई तळंगे, योगेश कुलकर्णी, मर्या मर्याम्मा बुर्ले, आशा असादे, दीपक चोपडे, अनुप कुलकर्णी, हेमंत भोसले, शरणप्पा शरणम्मा गड्डम, शारदा जाधव, सविता भरमशेट्टी, निरुपा शिंदे, रेखा साळुंके, दीपाली नंदुरकर, ओंकार जाधव, रोहिणी आंबरे, दीपक अलजेंडे, गीताश्री ईश्वर कट्टी, शैलेश आयवळे, अवधूत कुलकर्णी, नागेश बेळगी, असलम उस्ताद, मयुरी अवताडे, रजिया शेख, श्रुती बांगे असे एकूण एकशे तीस लाभार्थ्यांनी लाभ घेतले असून यामध्ये महिलांचा भरपूर सहभाग होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नेत्र तपासणीचे डॉक्टर किरण कीर्तने व लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे व्यवस्थापक संजय बागल बांगर संजय बागल, लोकमंगल फाउंडेशनचे व्यवस्थापिका सौ दीपाली कोठारे व समन्वयक श्यामकुमार भंडारे, अमोल जोकारे, नितीन अलकुंटे यांनी काम पाहिलं. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.